नमस्कार. गौतम बुद्ध हे नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहे. गौतम बुद्धांचं नाव आपल्या सर्वांना का माहीत आहे, तर त्यांनी आपल्या सर्वांनाच आणि संपूर्ण जगाला दिलेला संदेश. गौतम बुद्धांनी संपूर्ण जगाला जो शांततेचा संदेश दिला आहे, त्याचसोबत गौतम बुद्ध जे आहेत हे म्हणतात कधी युद्ध नको आहे, त्याऐवजी आपल्या सर्वांसाठी शांतता महत्त्वाची असते, असे अनेक गोष्टी प्रस्थापित करणारे गौतम बुद्ध आपल्या सर्वांसाठीच ग्रेट आहेत. परंतु आता गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालण्यासाठी अनेक अभिनेत्यांची, अनेक मोठमोठ्या सेलिब्रिटींची होड लागलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मुकेश अंबानी यांच्या पत्नी असणाऱ्या नीता अंबानी यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता, ज्यामध्ये त्या बोलताना दिसल्या होत्या की मी बुद्धाच्या भूमीतून आली आहे. म्हणजे जे लोक आपल्या इथे असताना हिंदू देव किंवा आम्ही हिंदू आहोत म्हणून इथे डंका पिटवत असतात, तीच लोक बाहेर देशामध्ये गेल्यानंतर गौतम बुद्धांचा किंवा जय भीमचा जप करताना दिसतात. आपल्या देशाचे पंतप्रधान देखील त्या यादीमध्ये सामील आहेत. अनेकदा पंतप्रधान असतील किंवा त्यासोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना देखील बाहेर देशांमध्ये बौद्ध मॉन्क म्हणून बोललं जातं. योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल जर तुम्ही इंटरनेटवर सर्च केलं तर अशी तुम्हाला भरपूर माहिती मिळून जाईल. यासोबत राजरत्न आंबेडकर यांनी देखील एक वेळेस पुरावा दिला होता की कशा प्रकारे जे आहे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बाहेर देशामध्ये बौद्ध मॉन्क म्हटलं जातं किंवा बौद्ध मॉन्क हा जो आहे एका राज्याचा मुख्यमंत्री कसा बनला किंवा एका राज्याचा मुख्यमंत्री आहे, अशा अनेक प्रश्नांवरती चर्चा केली जाते. परंतु आजचा आपला विषय आहे आमिर खान. आमिर खान हे नाव देखील आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहे. आमिर खान यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले जे आपल्या सर्वांचेच आवडतीचे आहेत, ज्यामध्ये दंगल असेल, धूम 3 असेल, असे अनेक चित्रपट आहेत जे त्यांनी सक्सेसफुलपणे आपल्याला दिलेले आहेत. बॉलिवूडमध्ये त्यांच्या नावाचा मोठ्या प्रमाणात डंका देखील वाजताना आपल्याला दिसतो. तारे जमीन पर सारखे आपण चित्रपट पाहिलेत, थ्री इडियट्ससारखे खूप सारे चित्रपट त्यांनी दिलेत, त्यामुळे सर्वच ठिकाणी त्यांचा डंका वाजताना दिसतोय. परंतु आता आमिर खान हे देखील गौतम बुद्धांच्या वाटेवरती चाललेले आहेत. त्यांचा जो आहे काही दिवसांपूर्वी एक चित्रपट आला होता थग्स ऑफ इंडिया, ज्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं होतं. त्यांच्याबद्दल आहे ते आहे त्यांच्या विरोधात ज्या अनेक पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या होत्या, तरी देखील आमिर खान डगमगले नाही. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आणखी एका चित्रपट दिला होता, लाल सिंग चड्ढा हा जो चित्रपट आहे त्यांनी दिला, परंतु तो देखील मोठ्या प्रमाणात आपटला आणि त्यानंतर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी चलबिचल व्हायला लागलं आणि आता आपल्याला मानसिक संतुलन किंवा मानसिक शांतता हवी यासाठी त्यांनी जे आता गौतम बुद्धाचा मार्ग पकडलेला आहे, अशा बातम्या निघून येत आहे. आमिर खान हे जे आहे नेपाळमध्ये गेलेले आहेत, ते त्या ठिकाणी फक्त गौतम बुद्धांच्या किंवा जय भीमच्या वाटेवरती जाण्यासाठी गेलेले आहेत. त्यामुळे एक प्रकारे आता असं आपण बोलू शकतो की संपूर्ण जगामध्ये पुन्हा एकदा बुद्धांचा डंका वाजताना दिसतो आणि अनेक मोठमोठे सेलिब्रिटी जे गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालताना दिसत आहे. त्यामध्ये MS Dhoni असेल, आमिर खान असेल, शाहरुख खान असेल आणि असे अनेक मोठमोठे दिग्गज अभिनेते आहेत. त्यासोबत गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे क्रिकेटमध्ये असणाऱ्या अनेक अभिनेत्यांनी देखील, क्रिकेटमध्ये असणाऱ्या अनेक खेळाडूंनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलेलं होतं. अशा अनेक टॉपिकवरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.